जे इथे कस्टमर व्हिजिट करतात आणि ज्यांना जमत नाही तोडायला, तर ते बोलतात का अख्खा पीस
हा, अच्छा,
तोडून
आहे देणार का भाई तुम्ही?
हा हा, बरोबर.
मग आपण तोडूनही देतो.
त्यामुळे हॉटेलसाठी आता हा माल चाललाय. हा सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आहे, बघू शकता तुम्ही. 100% गॅरंटेड माल दाखवलाय. नमस्कार मंडळी, Pawar Pariwar Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत मुंब्र्याला आणि आपण आज भेट देणार आहोत SRK crab सप्लायर्सला. बघा, स्टेशनवरनं बाहेर आलो, मुंब्रा वेस्टला. इथे वरती मुंब्रा देवी आहे, त्या बिल्डिंगच्या मागे आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते नीट दिसत नाहीये. आणि इकडे आहे रिक्षा स्टँड, बोर्ड सुद्धा लावलेला आहे इकडे शेअर रिक्षाचा. या लाईन मध्ये अमृतनगरच्या रिक्षामध्ये बसायचं आणि शादी महल हॉलला आपण उतरायचं. त्याचबरोबर आपण मुंब्रा देवीच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत आणि रिक्षावाल्याने आपल्याला सोडलेलं आहे शादी महल हॉलच्या या गल्लीमध्ये. हे मेन रोड पासून थोडं चालत आपल्याला आतमध्ये जायला लागेल, त्यानंतरच आपल्याला दिसेल SRK crab. चला, आता आपण आलो आहोत शादी महल हॉलच्या इथे, जे हे लँडमार्क आहे इकडचं. आता इकडनं अजून थोडं पुढे चालत गेल्यावरच आपल्याला आपला क्रॅबवाला दिसणार आहे. हार्डली 5 ते 10 मिनिटं चालत आल्यावर आपण येऊन पोहोचलो आहोत SRK crab supplier कडे. आता बघूया आतमध्ये जाऊन भेटूया सलमान भाईला आणि बघूया आपल्याला कुठले नवनवीन क्रॅब्स ते दाखवत आहेत ते.
3 पीस.
बघू शकता तुम्ही, आत आल्या आल्या यांनी फ्रेश खेकडे दाखवलेत आपल्याला.
अजून एक पाहिजे 600 ग्राम पर्यंत
सगळे गावठी खेकडे आहेत आणि सगळे आज सकाळीच यांचं मटेरियल इकडे आलेलं आहे. ही साईज पण तुम्ही बघू शकता.
ती वरती वगैरे अंदाज
ही काल रात्री यांना कॉल करून ऑर्डर दिलेली आहे, त्याच्यामुळे हॉटेलसाठी आता हा माल चाललाय. हा सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आहे, बघू शकता तुम्ही.
600
मोठे खेकडे आहेत, मोठे नांगे आहेत त्याला.
बरोबर आहे.
ग्रीन क्रॅब सुद्धा तुम्ही बघू शकता, मोठे खेकडे असतात हे सूप साठी आणि मांसवाले सुद्धा असतात त्याच्यामध्ये.
550. तुमच्यासाठी बोललोय मी कमी रेट.
हे 1-1.5 किलो पर्यंत जातो. आता याची माहिती आपण प्रॉपर सलमान भाईलाच विचारूया.
एक मिनिट हा. खरंच 1400.
नमस्कार सलमान भाई,
नमस्कार प्रशांत दादा, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
कसे आहात तुम्ही? मस्त. आता आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय काय दाखवणार आहे? नवनवीन प्रेक्षक एकदम उत्साही आहे, तुमच्याबद्दल खूप बोलणं ऐकलंय सगळ्यांनी.
हो, thank you.
तर आता त्यांच्यासाठी पहिली भेट काय दाखवतोय आपण?
पहिले ना तुम्हाला दाखवतो प्रशांत दादा मी मोठावाला खेकडा, जे अर्धा किलोचा एक असतो ना, 1 किलो 2 बसतात, 2 ते 3.
हा, एक एकदम,
आता ही सध्या मी तुम्हाला मोठी साईज दाखवते.
हा हा
नर असतात ना मोठ्या नांगेचे, मासानी भरलेला, मासानी भरलेला आहे बघा,
हा हा, मासाने भरलेला, बरोबर. बघू शकता एकदम मॉन्स्टर आहे, जाईंट आहे एकदम खेकडा. आणि याचं वजन बघू शकता तुम्ही,
अर्धा किलोचा पीस आहे.
हा अर्धा किलोचा हा पीस आहे. आणि खेकडा सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम ऍक्टिव्ह आहे, असा मलूल पडलेला खेकडा नाहीये आपल्याला.
आपल्याकडे रोजचा फ्रेश स्टॉक असतो ना प्रशांत दादा, म्हणून क्रॅब्स पण एकदम फुल मीटनी भरलेले आणि ऍक्टिव्ह.
हा
साईज बघा तुम्ही, ऑलमोस्ट माझ्या हातापेक्षा मोठी साईज आहे, पामपेक्षा मोठी साईज आहे.
मोठीच आहे. नाही नाही, खरी गोष्ट आहे.
हो,
साईज तर एकदम मस्त आहे. हा आजच आलाय का पीस?
सकाळी आता लगेच संपेल पण थोड्या टाइमात.
अच्छा, तर कस्टमर सुद्धा इकडे खूप आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर मालाची क्वालिटी तर आपण पाहिलेलीच आहे कशी आहे ते. पण हे जे कस्टमर आहेत ते सुद्धा खूप लांब लांबून येतात त्यांच्याकडे, कारण यांची क्वालिटी आणि मालाचा दर्जा खूप चांगला आहे. इकडे चेक करून दिला जातो संपूर्ण क्रॅब यांना. क्रॅबची क्वालिटी खरंच चांगली आहे, मी सुद्धा पाहिली. बघा ऑर्डर यांची कंटिन्यू चालू आहे. आज संडे आहे, त्यांना थांबायला फुरसत नाहीये. हे बघा संपूर्णपणे चेक करून हे भरतायत. ही ऑर्डर कुठली आहे दादा आता आपली?
ती कांदिवलीला जाते.
कांदिवलीला जाणार आहे.
कांदिवली, कांदिवली.
अच्छा बघा कांदिवलीला, यांचं दुकान मुंब्र्याला आहे पण यांची ऑर्डर कांदिवलीला जाणार आहे. तुम्ही समजू शकता
1 ते 1.5 तासामध्ये डिलिव्हरी भेटणार.
1 ते 1.5 तासात. अच्छा, आणि हे कुठे कुठे जाते दादा डिलिव्हरी आपली?
ऑल ओव्हर मुंबईमध्ये. फक्त डिलिव्हरी चार्ज तुम्हाला पे करायचा आहे.
अच्छा, बाकी मुंबईत तुम्ही कुठेही डिलिव्हरी देता?
हो, डिलिव्हरी चार्ज मुंबईमध्ये सर्व ठिकाणी.
ओके. बघा मटेरियल यांचं सगळं संपत आलंय, एवढं कंटिन्यू ऑर्डर चालू आहे यांची.
12 ते
हे तिघे भाऊ मिळून हा व्यवसाय करतायत. हे तिघेही प्रत्येक कस्टमरला पर्सनली अटेंड करायचा प्रयत्न करत असतात आणि कस्टमरला सुद्धा प्रत्येक खेकडा त्याच्या मर्जीप्रमाणे निवडून चांगल्यात चांगल्या क्वालिटीची वस्तू देण्याचा ते प्रयत्न करत असतात.
बरोबर आहे, तुमच्यासाठी बोललोय मी कमी रेट. एक मिनिट.
आपण कुठून आलात?
डोंबिवली.
अच्छा, आपण डोंबिवलीवरनं मुंब्र्याला आला फक्त खेकडे घेण्यासाठी. किती रुपयाचे घेतले खेकडे आपण?
आपण 1600 रुपये.
1600 रुपये. तर बघू शकता 1600 रुपयाचे खेकडे यांनी घेतलेले तिकडे. आणि काय आहे नर मादी वगैरे कसं काय घेतलं तुमची?
आम्ही नर आणि मादी मिक्स घेतो.
मिक्स घेतलंय.
मिक्स घेतो.
अच्छा, आणि किती म्हणजे किती ग्रॅमचे आवडतात तुम्हाला असं काय?
आता आम्ही साधारण किलोला 4-5 बसतील एवढ्या.
चांगले असतात.
हो, खरं.
अच्छा, तुम्हाला अनुभव काय आला इथे SRK क्रॅब्सला? काय वाटतं तुम्हाला खेकड्यांची क्वालिटी वाईज वगैरे?
क्वालिटी वाईज चांगलं आहे. बाकी मार्केटमध्ये घेतो त्याच्यापेक्षा क्वालिटी वाईज बरं आहे.
बरे आहेत ना आणि रिझनेबल रेटमध्ये?
रिजनेबल भावाने घेता येतात, बघून घेता येतात.
हा
ते चेक करून देतात लाईटवर मासाचे अंड्याची.
बरोबर. हा म्हणजे आपल्याला बाकी मार्केटमध्ये चेक करून घेता नाही, हे प्रॉपर आपल्याला लाईटवर स्कॅन करून देतात.
ते घेता येत नाही, ते देतात, ते स्कॅन करून देतात.
हा, तुम्ही म्हणजे क्रॅब लवर आहे वाटतं, दर रविवारी खेकडे खाता.
हो हो
हा चांगलं आहे, चला धन्यवाद दादा.
हो.
हे बघा आता हे निघाले डिलिव्हरी करण्यासाठी क्रॅबची. दादा क्रॅबची डिलिव्हरी करायला चालले का आपण?
हो.
किती क्रॅब आहे आपल्याकडे आता?
आता दोन जागाच आहे, कांदिवली आणि अंधेरी.
अच्छा, अंदाजे किती किलो असेल हे?
हा किलो 6-7 किलो असेल.
अच्छा, अंधेरी आणि विलेपार्लेसाठी हे चालले आहेत. बघू शकता एवढे मोठी अशी पिशवी घेऊन चालले ते. Thank you दादा.
हे बघा, पोर्टर वाले आलेले आहेत इथे. पोर्टरची डिलिव्हरी चालली आता. म्हणजे आज संडे आहे, ऍक्च्युली माझाच टाइम चुकलेला आहे आज यायचा. मी विचार केला गर्दी सगळी शूट करू, पण गर्दी एवढी होती की मला आत यायला जागा मिळाली नाही.
काय नाही,
बरं, दुसरा काय दाखवू शकता आता आपण?
चालेल दादा. आता तुम्हाला मी अर्धा किलोची साईज दाखवली आहे. आता हे आहे पाव किलो वाली साईज, म्हणजे 1 किलोला 4 पीस बसतात.
अच्छा अच्छा,
हा, मांसवाले नर आहे, मोठ्या नांगेचे नर, 1 किलो 4 पीस बसतात.
ओके.
तर हे बघा,
हे सुद्धा एकदम ऍक्टिव्ह दिसत आहेत. आता याचं वजन बघू शकता आपण, परफेक्ट आहे, परफेक्ट पाव किलोचा आहे, 250 ग्रॅम, 260 ग्रॅमचा आहे.
बरोबर, म्हणजे 1 किलोला 4 पीस बसतात.
अच्छा,
हा, याचं पण रेट कधी 800 असते, 700 असते, डिपेंड्स आहे, day by day, week by week rate change होत असतात.
change होत असतात. हा, म्हणजे थंडीत जास्त होतात.
हो, म्हणून कॉलवर. हो, थंडीमध्ये थोडा हा जास्ती असते, गरमीमध्ये थोडा, म्हणजे आणि थंडीमध्ये पण वीक बाय वीक चेंज होतात रेट्स असे.
हा, अच्छा,
आता मी तुम्हाला एक साईज दाखवतो, मीडियम साईज, अप्पर मीडियम, जे मोठी मीडियम असतात ना, ते आहे 1 किलोला 5 बसणार आहे.
हा हा, अच्छा. ही पसंती जास्त आहे ना पब्लिकची, मगासपासून मी बघत होतो.
हा, हे 1 किलो, हा हा हा, 1 किलोला 5, सध्या 1 किलोला 5 पीस बसतात ते.
हा,
आणि याचा रेट 600 पण असते, 700 पण असते, डिपेंड्स आहे. मी हे करंट रेट सांगत नाहीये.
अच्छा,
हा, व्ह्युअर्स व्हिडिओ बघणारे हे व्हिडिओ पहिलेही बघू शकतात आणि लय टाइम 6 महिन्यानंतरही कोणी बघू शकतो व्हिडिओ.
हा, नंतर हे बघू शकतात. अगदी खरं आहे.
म्हणून फोन लावून कन्फर्म करा किंवा पाहिजे असेल तर काय रेट्स आहे म्हणून रेटसाठी पण कॉल करू शकता.
बरोबर.
हा, जर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. तर रेट्सचा इश्यू नाही, मी तुम्हाला पहिले साईजेस दाखवतोय. मेन एका साईज समजली तर रेट्स नंतर विचारू शकता.
हा, आपोआप क्लिअर होऊन जातात. बरोबर आहे.
हा बरोबर, हे आहे किलोला 5 बसणार आहे क्रॅब.
बरोबर.
हा, आणि अजून एक असते प्रशांत दादा, मीडियम साईज, म्हणजे 1 किलोला 7 पीस बसतात, 6 ते 7. हे बघा, हातापेक्षा थोडा छोटा क्रॅब असतो हा.
बरोबर. हे 6 ते 7 म्हणजे अंदाजे 150 ते 200 ग्रॅम.
6 ते 7 बसतात अंदाजे, 150 ग्राम, 150 ग्राम, 140, 160 ग्राम असं 150 ग्रामच्या आसपासच आहे. हे बघा,
हा, बरोबर 150 ग्रॅम आहे.
150 ग्रामची साईज, म्हणजे ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह फ्रेश स्टॉक एकदम.
आणि हा सुद्धा एकदम ऍक्टिव्हच आहे खेकडा. हा, नाही कारण मार्केटला आम्ही जातो ना, तर मार्केटला कसे त्या जाळीमध्ये असतात ना, अर्धे मेलेले असतात, अर्धे, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही.
म्हणजे हा, मेलेले असतात. हो बरोबर आहे. नाही, हे समोर समोर आणि प्रत्येक अर्धा किलो हा, अर्धा किलो हा, असं नाही का हा पूर्ण एकच किलो घ्या, असं नाही. कस्टमरला जसं पाहिजे का सलमान हे 2 पीस हे दे, 2 पीस हे दे, प्रत्येक सिंगल पीस सुद्धा वजन करू शकतो आपण. 1 किलो मध्ये हा एक पीस, एक पीस हा, एक पीस असंही आम्ही देतो.
अच्छा, फिजिक्स सुद्धा.
मेन तुम्हाला दाखवतो प्रशांत दादा, एकदम मेन म्हणजे सगळ्यात डिमांड ज्या खेकड्याची आहे ना ते दाखवतो तुम्हाला.
हा. हा हा दाखवले.
सगळ्यात इम्पॉर्टंट आणि म्हणजे डिमांड सगळ्यात जास्ती असते ज्या क्रॅब्सची ते आहे हे लाखीवाले, विटावाले, दाबोलीचे, भरलेली, म्हणजे वेगवेगळे म्हणजे नाव आहे.
हा, हे लाखीवाले मग याच्यामध्ये. हा हा, वेगवेगळी नावं आहेत यांची.
हो,
बरं, याच्यामध्ये असं काय असतं का, हे मांसवाले आणि सूपवाले याच्यामध्ये काय येतो का प्रकार आपला?
याच्यामध्ये पण बट आपण जेवढा म्हणजे ऑब्व्हियसली कस्टमरला मासाने भरलेले किंवा लाखेनी भरलेले वाटते म्हणून आपण काढून देतो.
हा,
यात सूपवाला माल देत नाही आपण, नरम पोकळ माल देत नाही.
देतच नाही.
ज्यांना अंडेवाला पाहिजे त्यांना अंडेवाला देतो काढून, आणि ज्यांना मांसवाले पाहिजे मांसवाले देतो काढून, असं आहे.
हा, आपण हे ओळखतो कसे याच्यात लाखी येते म्हणजे कन्फर्म कसं करणार ते?
हे आहे ते आम्ही काढून देतो, ते चेक करून बरोबर लाईटीवर किंवा आम्हाला समजते क्रॅब्सला कसं चेक करायचा, मेला नाही पाहिजे क्रॅब्स, असं आहे.
हा, अच्छा, बरोबर बरोबर.
हा, येस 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 येस.
तुमच्या अनुभवाप्रमाणे तुम्ही ते चेक करून समोरच्यांना समाधानकारक देता.
हा, आणि आता सेम साईज 1 किलोला आहे ना, अंडेवाले आहे ना, किलोला 4, 5 आणि 6चा काउंट.
हा. हम्म हम्म. अच्छा.
हा, 4 पीस बसतात.
हम्म हम्म.
मोठे साईज असेल तर 4 बसतील.
हा.
आणि कोणाला मोठी साईज लागते, कोणाला 5 बसणारे पाहिजे, कोणाला स्मॉल साईज लागते, म्हणजे medium, not small, medium size 6 piece बसतात.
अच्छा. medium लागते. हम्म. हा.
तर अंड्यावाले 4, 5 आणि 6चा काउंट आहे.
बरोबर.
सेम रेट तिघांचा, कारण तो लाखेनी भरलेला आहे म्हणून.
हा हा. बरोबर
हा, आणि याच्यासाठी 2 दिवस आधीच प्रशांत दादा कॉल करून बोलावं लागतं की सलमान मला संडेला पाहिजे माल.
बरोबर.
हा, तर आम्हाला अंडेवाला पाहिजे तर तू संडेला पाठवून दे, किंवा असेल तुझ्याकडे तर आम्ही येणार आहे, असं अंडेवाल्यांसाठी एक दिवस आधी तरी हा बुकिंग करावं लागेल.
बुकिंग करायला लागते आपल्याला.
हो, कारण याची एवढे म्हणजे कस्टमर्स आहे ना, डिमांड खूप आहे.
हा, डिमांड खूप आहे त्याची आणि सप्लाय कमी आहे.
कारण कसं गॅरंटीवाला आहे ना, आपल्यासारखं चॅलेंज आहे. जर कोणी 10 पीस घेतलं ना, 10 पैकी 10 गॅरंटी लाखेनी अंड्यानी भरलेली निघेल 100%.
हा.
हे चॅलेंज आहे आमचा, असं आहे.
अरे वा, नाही हे मी सुद्धा ऐकून आहे म्हणूनच तुमच्याकडे आलो आपण.
हा, हे बघा, मीडियम साईज आहे, म्हणजे 1 किलोला 6 ते 7 पीस बसतात, 6 ते 7.
बघा, 1 किलोला 6 ते 7, 130 ग्रॅमचा हा एक खेकडा आहे.
हा, यातच तुम्हाला अंडेवाला दाखवतो मोठी साईज.
हा सुद्धा मस्त ऍक्टिव्ह आहे. हा, ही सुद्धा मादीच आहे का?
हे बघा, ही मोठी साईज. हो, हे पण अंडेवालीच मादी आहे. मी तुम्हाला साईजेस दाखवतोय. हे 1 किलो 4 बसतात, जवळजवळ पाव किलोची साईज आहे ते.
साईज बघू शकता. हा, 4 म्हणजे 1.25 किलो वगैरे होत असेल कधी, 1 किलो 1.25 किलो वगैरे.
हा, हो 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 हो.
तुम्ही साईज बघू शकता कसली जम्बो साईज आहे मादीची. नाही, मला आजपर्यंत वाटत होतं मोठे नांगे वगैरे सगळे नराचेच असतात.
नाही नाही, मोठी फिमेल पण असते अवेलेबल आपल्याकडे.
फिमेल पण आहे, एक नंबर आणि ऍक्टिव्ह आहे एकदम हा पण.
येस, फुल ऍक्टिव्ह फ्रेश माल आहे ना, आपण शिरा ठेवला नाही ना, बॅलन्स नाही ठेवलाय म्हणून असं आहे का.
हा हा, नाही नाही, खूप छान आहे, खूप छान आहे हा सुद्धा.
आणि ह्याचा रेट आहे ना प्रशांत दादा, वर्षाचे 12 महिने आपल्याकडे 900 रुपये रेट असते त्याचा.
हा, अच्छा.
हा, फक्त एकदम स्टॉक शॉर्ट असला किंवा सीझन मध्ये जास्तीत जास्त 50-100 वर होते, बाकी नाही तर 900 रुपये फिक्स रेट आहे.
रेट असते.
येस, हो.
आणि मादीवाले खरंच चांगले असतात, म्हणजे मादी खेकडा खायला की दोन्ही सेम आहे, लोकांचा फक्त समज आहे असं काय आहे?
नाही नाही नाही, ऍक्च्युली कसं आहे, ज्यांनी जे लाखीवाला क्रॅब खातात ना, खेकडे जे लाखीवाले भरलेले खातात ना, त्यांना माहित आहे म्हणजे तो माल.
हा हा
आणि मांसवाल्यांना ज्यांना माहित नाही अंडेवाल्याबद्दल, ते मांसवाले खातात.
हा हा
म्हणजे वेगवेगळे सगळ्यांचे, मांसवाला पण संपतो आपल्याकडे आणि अंडेवाला पण संपतो आपला.
हा हा
आता कस्टमर्स आले.
हा, थोड्या वेळाने आपण कंटिन्यू करूया सलमान.
येस, हा 800 आहे, तो 600. मांसवाले, मांसवाली पण आहे, मांस पण नाही. तो 450 ग्राम.
7 पण आहे, 5 पण आहे, 6 पण आहे.
6 6 7 पण आहे, 5 पण आहे. दोन लाल
आता मला थोडा ब्रेक घ्यावा लागलाय कारण सलमान भाईकडे कंटिन्यू कस्टमर चालूच आहे, तुम्ही मागे बघू शकता. आणि कंटिन्यू संपूर्ण स्कॅन करून देतोय तो सगळ्यांना खेकडे जे काय त्यांना, म्हणजे प्रत्येकाची रिक्वायरमेंट जी असेल त्या रिक्वायरमेंट प्रमाणे सलमान भाई सगळ्यांना क्रॅब सप्लाय करतायत कंटिन्यू.
6, सब 7 पीस जरा गेले, 8 पीस गेले.
आणि यांच्याकडे डिलिव्हरी अख्ख्या ऑल ओव्हर मुंबई, आता माझ्यासमोर तर कांदिवली, पवई, विले पार्ले, म्हणजे एवढ्या लांब लांब मुंबऱ्यावरनं डिलिव्हरी जात आहेत. म्हणजे यांची क्वालिटी किती चांगली आहे तुम्ही समजू शकता. आता बघूया अजून पुढे काय सलमान भाई आपल्याला सांगतायत ते. सलमान भाई, मी काय म्हणतो, तुम्ही हे डांगे सगळे जे असतात नांग्या, ते तोडून पण देता का?
बोला ना प्रशांत दादा. हा, जे इथे कस्टमर्स व्हिजिट करतात आणि ज्यांना जमत नाही तोडायला, तर ते बोलतात का सलमान तोडून देणार का भाई, तुम्ही तोडून देणार का?
हा, अच्छा, हा हा, बरोबर.
मग आपण तोडूनही देतो विदाउट कॉस्ट.
नाही, बऱ्याच लोकांना ती भीती असते.
विदाउट कॉस्ट. लोक नांगे तोडायचे पण पैसे घेतात, आपण नांगे तोडायचे सुद्धा पैसे घेत नाही.
अच्छा, पैसे घेत नाही,
हा, साफ करून नाही देतो, बट नांगे मोठेवाले तोडून देतो आम्ही.
तोडून देतो.
आमचे हे ओळखीवाले लय वर्षापासून.
अच्छा, <laughs> सगळे कस्टमर असे तुमचे रिलेशन वालेच आहेत, आता मी बघतोय ना.
हा, ऑब्विसली, हा, पहिल्यापासून येतात म्हणून चांगला रिलेशन आहे.
अच्छा, नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, हे भांडूपवरनं इकडे क्रॅब्स घ्यायला आलेले आहेत SRK क्रॅब्सला. आणि त्याहूनही अजून एक गोष्ट आहे की हे आपले फॉलोअर्स आहे, आपला व्हिडिओ बघतात हे. दादा, कसे वाटतात तुम्हाला आपले व्हिडिओ?
छान छान वाटतात एकदम. म्हणजे काल पण मी परवा दिवशी का कालच तुमचा भाऊ धडक्याचा व्हिडिओ पाहिला आणि बाकीचे तर फक्त मासे वगैरे दाखवतात.
हा,
तुम्ही बोटीत जाऊन बोटीचं म्हणजे त्यांचं कसं काय ते समुद्रामध्ये जातात, कसे काय करतात, हा लाईफस्टाईल काय आहे, किती खर्च येतो, कसं काय ते मॅनेज करतात वगैरे सर्व दाखवलं.
त्यांची लाईफस्टाईल.
तर बहुत छान वाटलं एकदम.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही असंच प्रेम देत राहा, आम्ही असेच चांगले चांगले व्हिडिओ नक्की बनवत राहू. सलमान भाई, हे काय करताय तुम्ही नक्की?
हा प्रशांत दादा, हे मी अंडेवाला चेक करतोय, अंडेवाला आहे का मांसवाला आहे, लाखीवाले विटावाले बोलतात ना गॅरंटी म्हणून, ते चेक करतोय.
हा हा, पण हे असं करून अंडेवाला कळतं का आपल्याला? म्हणजे आता एक
ते आमची एक ट्रिक आहे. हा, ते फक्त आम्हाला माहिती आहे कसं चेक करायचा, किती भरलेला आहे, अर्धा 50% आहे, 70% आहे.
हा
तर हा 100% भरलेला आहे, 100% भरलेला आहे.
100%. काय मस्करी करताय, असं कळतं का आपल्याला?
गॅरंटी, गॅरंटी.
दाखवा आम्हाला. हा, दाखवा ना.
बघायचंय तुम्हाला, अख्खा पीस आहे. हा, हे दाखवतो तुम्हाला फोडून.
हे बघा,
हो हो, काय गॅरंटेड माल दाखवलाय.
याला म्हणतात लाख. गॅरंटी 100%, म्हणून एवढी गॅरंटी देतो आपण.
कळलं, यांच्या सक्सेसचं जे राज आहे ना ते आता यांनी ओपन केलेलं आहे की हे जे बोलतात तोच माल देतात.
तसंच क्वालिटी भेटेल तुम्हाला, बेस्ट क्वालिटी.
नाही नाही, एक नंबर, एक नंबर दाखवलं तुम्ही आता आपल्याला. कस्टमर पण बघू शकता तुम्ही यांच्यावर का विश्वास ठेवतो ते, कारण एक नंबर माल दिला हो त्यांनी. सांगितलं त्याप्रमाणे चेक करून, म्हणजे त्यांनी काय चेक केलं त्यांचं त्यांचं सिक्रेट असेल ते, पण हे जे आहे ते एक नंबर आहे हो.
प्रशांत दादा, आम्ही तिसरी पिढी आहे या धंद्यामध्ये. आजोबांनी केलेला, पप्पा काका यांनी हाच बिझनेस केलेला आहे.
अच्छा,
हा, पप्पांचं पण म्हणजे हाच बिझनेस करून आयुष्य गेलाय. काका माझे, आजोबा, प्लस आता आम्ही करतोय. आम्ही म्हणजे आम्ही स्वतः 9-10 वर्षापासून करतोय.
अच्छा, म्हणजे हा एक्सपिरियन्स तुमचा परंपरेनुसार चालत आलाय.
हा, म्हणजे परंपरा.
हा, खेकड्याच्या दुनियेचे किंग आहात तुम्ही.
हो हो हो.
अख्ख्या मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर सगळीकडेच तुम्ही सप्लाय करता.
आमचं फक्त हेच आहे का लोकांना चांगले क्रॅब्स भेटले पाहिजे.
बरोबर. सलमान भाई, आता परत आपल्या विषयाकडे येऊया.
हा, ज्या येस.
आम्हाला ग्रीन क्रॅब बद्दल जरा माहिती सांगा ना. आता फक्त क्रॅब बघितले आपण, तर त्याची काही माहिती आपण सांगू शकता का?
ग्रीन वाले क्रॅब म्हणजे जे किंग क्रॅब्स असतात ना, त्याला मोठे दगडी ग्रीन क्रॅब्स असे म्हणतात. किलोला एक बसतो, 1.25 किलो, 1.5 किलोचा एक असतो, 1.5 किलो दोन बसतात, 0.75 किलोची, अर्धा किलोचे जे मोठे आता तुम्हाला जे मी माल दाखवला त्याला म्हणतात ग्रीन क्रॅब.
अच्छा, हा, हे सगळ्यात
म्हणजे साईज मध्ये मोठी साईज असते, किलोचा एक, असं कॉमन साईज आहे 1 किलोचा असं आहे.
बरोबर. हा, हे सगळ्यात मोठा किती असू शकतो म्हणजे ग्रीन क्रॅब?
आपल्या दुकानावर आलाय सगळ्यात मोठा 2.5 किलो पर्यंतचा पीस आलाय, 2.5 किलो पर्यंतचा.
अच्छा, म्हणजे 2.5 किलो पर्यंत ते वाढतात.
हो, येस, एक खेकडा 2.5 किलोचा आलाय आपल्या दुकानावर. हा,
चला, धन्यवाद सलमान भाई, तुम्ही आता खूप छान माहिती दिली आपल्याला.
येस,
बघा, आपण आलो तेव्हा हे संपूर्ण भरलेलं होतं सगळं. आता सगळा माल यांचा ऑलमोस्ट संपलेला आहे. फक्त इकडे थोडासा माल त्यांनी एकत्र ठेवलेला आहे आणि इकडे सुद्धा आपण ऑलमोस्ट संपलाय सलमान भाई, काहीच उरलं नाही आपल्याकडे.
संपला तो संपला.
हा माल बघता तुम्ही, हा मिक्स करून त्यांनी ठेवलेला आहे, एकत्र ठेवायचा कस्टमरला काहीतरी दाखवायला. आणि हा एक ऑर्डरचा आहे, तो त्यांनी सांभाळून ठेवलाय बाजूला माल. तर आता माल तर संपला सलमान भाई, पण आता नवीन जेव्हा मटेरियल येईल तेव्हा लोक कुठल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील?
मोबाईल नंबर आहे 7021027002, शाहरुखचा नंबर आहे. आणि अजून एक कॉन्टॅक्ट नंबर आहे, माझा नंबर 8779513541. हे दोन नंबर्स आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्रॅब्स बद्दल माहिती घेऊ शकता.
अच्छा, thank you Salman भाई.
आता तुम्ही पाहिलं असेल, सलमान भाईने आपल्याला सगळ्या खेकड्यांची नीट माहिती दिली आणि सगळ्या ऍक्टिव्ह क्रॅब तुम्ही बघू शकता, छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत इकडे अवेलेबल आहेत. तर धन्यवाद सलमान भाई, तुम्ही आम्हाला संपूर्ण माहिती दिली, प्रेक्षकांना सगळं नॉलेज दिलं, अंडेवाले खेकड्याबद्दल सुद्धा तुम्ही सांगितलं. तर आमचा हा व्हिडिओ आम्ही आज इथेच संपवतोय. आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, भरभरून सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन मधला नंबर घेऊन तुम्ही सलमान भाईला कॉन्टॅक्ट करा आणि मटेरियल मागवू सुद्धा शकता. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.